नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 22 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3701 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3066 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4101 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2757 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3529 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9401 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 9401 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9401 रुपया. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10101 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9771 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5421 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5593 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3300 रुपये. पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत 3801 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3801 रुपया. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4621 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4569 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.